नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मऊ आणि लुसलुशीत उपवासाची इडली आणि त्यासोबतच खोबऱ्याची चटणी. आपण जर उपवास असला तर वेफर्स खातो किंवा साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा खातो, ते खूप ऑइली असतात. आपल्याला जर ऑइल फ्री काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही ही 15 मिनिटात तयार होणारी हलकी फुलकी इडली तयार करू शकतात आणि सर्व फॅमिली सोबत एन्जॉय करू शकतात. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. उपवासाची इडली बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप भगर घेतली. भगरीला समा राईस किंवा वरई पण म्हटले जातात. त्यानंतर 1 कप दही, वरई आणि दही सेम रेशो असला पाहिजे. 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे ओलं खोबरं पण घेऊ शकतात किंवा घरातील खोबरं पण किसून घेऊ शकतात. 1/4 कप साबुदाणा, 2 चम्मच दही, 4 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे उभ्या कट करून घेतल्या, 2 चम्मच भाजलेले शेंगदाणे, हाफ टीस्पून बेकिंग सोडा, चवीनुसार मीठ, 4 हिरव्या मिरच्या, 1.5 चम्मच ऑइल. उपवासाची इडली बनवण्यासाठी प्रथम आपल्याला साबुदाणा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये साबुदाणा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला साबुदाण्याचं पीठ नाही करून घ्यायचं, नॉर्मल रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. खूप जास्त बारीक पीठ बनवलं तर इडली आपली जाळीदार बनत नाही, त्यामुळे आपल्याला इथे रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे साबुदाण्याचं. हे बघा, इथे साबुदाणा मी फिरून घेतलेला आहे मिक्सरमध्ये, तुम्ही बघू शकता रवाळ टेक्स्चर आहे. आता यामध्ये भगर ॲड करून घेऊया. इथे आपल्याला भगर पण मिक्सरमधून फिरून घ्यायची आहे, खूप जास्त बारीक नाही करायची. इथे मी अशा प्रकारे साबुदाणा आणि भगर छान मिक्सरमधून फिरून घेतलेले आहे. हे बघा, टेक्स्चर बघू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला दही ॲड करून घेऊया. शक्यतो फ्रेश दही घ्या. आता दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इडली बनवण्यासाठी आंबट दह्याचा वापर नका करू, कारण की इडली आंबट लागण्याची शक्यता असते. हे बघा, इथे घट्ट बॅटर तयार झालं. आता यामध्ये आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं. वन टाइम पाणी ॲड केलं तर आपलं बॅटर पातळ होण्याची शक्यता असते.
इथे मी लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड केलं. इथे आपलं बॅटर आता रेडी आहे. आता आपल्याला हे बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर एकजीव होईल. आता आपण या बॅटरवर झाकण ठेवूया. इथे आपल्याला अर्धा तास रेस्ट द्यायचा आहे, म्हणजे आपली भगर आणि साबुदाणा छान फुगेल. आता इथे आपण इडलीचं बॅटर फर्मंट होईपर्यंत इडलीसोबत खाण्यासाठी लागणारी चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे. शेंगदाण्यामुळे घट्टपणा येतो चटणीला, त्यामुळे शेंगदाणे नक्की ॲड करा. चवीनुसार मीठ, 4 हिरव्या मिरच्या, दही. तुम्हाला जर दही नसेल आवडत तर तुम्ही इथे अर्धा लिंबाचा रस पण ॲड करू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. आता आपण हे छान वाटून घेऊया. इथे मी उपवासाच्या इडलीसोबत खाण्यासाठी लागणारी चटणी अशा प्रकारे मिक्सरमधून फिरून घेतली. सुरुवातीला मी 3 चम्मच पाणी ॲड केलं होतं. त्यानंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी इथे अर्धा कप पाणी यूज केला. त्यानंतर अशा प्रकारे बारीक चटणी करून घेतली. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. इथे आपल्याला चटणीवर टाकण्यासाठी तडका बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एका खोल चम्मचमध्ये मी ऑइल घेतलं, 1.5 चम्मच. आपलं ऑइल छान गरम झालं. यामध्ये आता जिरे ॲड करून घेऊया. त्यानंतर हिरवी मिरची ॲड करायची. आता आपला तडका रेडी आहे. हे बघा, इथे आपली उपवासाची चटणी रेडी झाली. तुम्ही जर अद्रक खात असाल उपवासाला तर चटणी वाटताना त्यामध्ये अद्रक टाकू शकतात. ही चटणी खायला खूप टेस्टी लागते. आता आपली चटणी रेडी आहे इडलीसोबत सर्व करण्यासाठी. इथे आपलं बॅटर फर्मेंट होईपर्यंत आपल्याला अजून एक महत्त्वाचं काम पूर्ण करून घ्यायचं आहे, ते म्हणजे इडलीच्या चाळण्याला ऑइल लावून घ्यायचं आहे. ऑइलने ग्रीस केलं तर आपली इडली सहज डिमोल्ड होते. अशा प्रकारे सर्व चाळण्याला ऑइल लावून घ्यायचं. इथे आपलं इडलीचं बॅटर छान फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये असलेला साबुदाणा आणि भगर छान फुगली. आता यामध्ये बेकिंग सोडा ॲड करून घेऊया. त्यासोबतच 1 चम्मच पाणी, म्हणजे आपला बेकिंग सोडा छान ॲक्टिवेट होतो. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे इनो पण ॲड करू शकता.
ज्यावेळेस आपल्याला इडली बनवून घ्यायची आहे त्यावेळेसच बेकिंग सोडा ॲड करायचा. हे बघा, आपलं बॅटर कसं छान आता फुगत आहे आणि फ्लफी पण झालं. तुम्ही बॅटरवर आलेले बबल्स बघू शकतात. आता यामध्ये 1 चमच ऑइल ॲड करून घेऊया. ऑइल पण छान मिक्स करून घ्यायचं बॅटरमध्ये. आता आपलं बॅटर रेडी आहे इडली बनवण्यासाठी. आता आपण इडली बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इडलीची चाळणी घेतली मी. आता यामध्ये बॅटर भरून घेऊया. इथे आपल्याला बॅटर खूप जास्त भरून नाही घ्यायचं. अशा प्रकारे राहिलेले मी सर्व चाळण्यामध्ये भरून घेणार आहे बॅटर. हे बघा, इडली स्टीम करण्यासाठी मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं होतं. आपल्या पाण्याला छान उकळी आली. आता यामध्ये बॅटर भरून घेतलेल्या इडलीच्या चाळण्या ॲड करून घेऊया. इथे आपल्याला इडलीच्या चाळण्या अल्टरनेट ठेवायच्या आहे. हे बघा, आता इथे इडली आहे ना, त्यानंतर त्यावर अशा प्रकारचे इडलीचे चाळणीचे होल आले पाहिजे. इथे आपल्याला इडली छान स्टीम करून घ्यायची आहे 15 मिनिटं. आता यावर झाकण ठेवूया. आता इथे आपली इडली छान स्टीम झालेली आहे. आपण चेक करूया इडली कुक झाली की नाही. त्यासाठी टूथपिक घेतली. हे बघा, टूथपिक क्लीन आली, याचा अर्थ असा आहे की आपली इडली छान स्टीम झालेली आहे. आता आपण ही इडली थंड झाल्याच्या नंतरच डिमोल्ड करून घेणार आहोत. आता इथे आपल्या इडल्या छान थंड झालेल्या आहे. आता आपण ह्या इडल्या डिमोल्ड करून घेऊया. इथे मी चम्मचच्या सहाय्याने डिमोल्ड करत आहे इडली. हे बघा, किती छान जाळीदार इडली तयार झाली. तुम्ही बघू शकतात किती छान जाळी आली आणि इडलीच्या साच्याला बॅटर पण चिकटलेलं नाही. सहज डिमोल्ड होती ही इडली. राहिलेले सर्व इडली याच पद्धतीने काढून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे आपली उपवासाची इडली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार इडली तयार झाली आणि त्यासोबतच नारळाची चटणी. आता मी तुम्हाला दाखवते किती छान जाळी पडलेली आहे इडलीवर. हे बघा, इथे मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते, तुम्हाला त्यानुसार कळेल इडली किती छान जाळीदार तयार झाली. इथे 1 कप भगरीपासून 20 ते 25 पीस बनलेले आहे इडलीचे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी श्रावण सोमवार स्पेशल उपवासाची मऊ आणि लुसलुशीत इडली तयार झाली आहे आणि त्यासोबत खोबऱ्याची चटणी. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.